अभ्यासाच्या तणावातून दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याने आत्महत्या केली. ही खळबळजनक घटना. किरणकुमार बोरकर असे मृतकाचे नाव आहे. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार अभ्यासाच्या तणावातून प्रणवने गळफास घेतल्याचा अंदाज वर्तविला जात आहे.
जरीपटका पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक 15 वर्षाच्या मुलाने स्वतःला गळ्यामध्ये रशी बांधून खेचून स्ट्रँग्युलेट करून बाथरूममध्ये आत्महत्या केल्याची घटना समोर आलेली आहे. सदरचा मुलगा सकाळी बाथरूममध्ये गेला असता घरच्यांना कळालं, तो दरवाजा उघडत नाही, तेव्हा आतून त्यांनी बाहेरून दरवाजा तोडून त्याला बाहेर आणला असता त्याच्या गळ्यामध्ये नायलॉनची रशी दिसून आली होती. सदरचा मुलगा दहावीला होता. त्याच्या आता येणाऱ्या परीक्षा काही दिवसातच बोर्ड एक्झाम चालू होणार होती. सध्या स्थितीमध्ये आम्हाला त्याच्या आत्महत्येचं कारण आईवडिलांशी चौकशी करत आहोत, त्यांच्याकडे इतर नातेवाईकांकडे चौकशी करत आहोत की कारण काय आहे, त्याला कसला स्ट्रेस होता का, याबाबत माहिती घेत आहोत. पण अद्यापर्यंत आत्महत्येचं निश्चित कारण जरी समजलं नसलं तरी माझं सर्व शाळकरी मुलांना हे आव्हान आहे की दहावीची परीक्षा हा एकच आपल्याकडे उद्देश नाही आहे, याच्यानंतर देखील आपल्याकडे भरपूर उद्देश आहेत, भरपूर परीक्षा येतील. ह्या एका परीक्षेचं टेन्शन घेऊन समजा आपण असा विचार जरी केला की त्या मुलाने दहावीच्या परीक्षेचा अभ्यासाचा टेन्शन घेऊन असं काही केलं असेल तर त्यांनी सर्व मुलांनी याकडे लक्ष द्यावं की दहावीची परीक्षा हे एकच मोटिव्ह नाही आहे, त्याच्यानंतर भरपूर गोष्टी आहेत ज्या आपण आयुष्यामध्ये करू शकतो. त्यामुळे एक दहावीची परीक्षेचं टेन्शन घेऊन असंही टोकाचं पाऊल कोणी उचलू नये, जेणेकरून आज स्वतः आत्महत्या करून आपण आपल्या आईवडिलांना देखील त्याच्यामध्ये दुःखी करत आहोत. संपूर्ण कुटुंबाची जी आशा असते त्याच्यावरती आपण पाणी फिरत आहोत. एक छोट्याशा आपल्या घेतलेल्या पाय उचलल्यामुळे आपण जे काय करतो त्याच्यामुळे, त्यामुळे असं कुठलंही टेन्शन घेऊ नये. कितीतरी अशी समाजात उदाहरणं आहेत ज्या अशिक्षित असून देखील खूप पुढे गेलेले आहेत किंवा कमी शिक्षण झालेले आहेत तेही खूप पुढे गेलेले आहेत. अशी खूप मुलं आहेत ज्यांना ADHDचा प्रॉब्लेम असतो, जे अभ्यासामध्ये हुशार नसतात परंतु आयुष्यामध्ये ते खूप पुढे गेलेले आहेत. त्यामुळे तुम्ही दहावीच्या परीक्षेत जरी पाठी पडला असाल तरी आयुष्यात तुम्ही खूप पुढे जाण्याच्या अनेक संधी तुमच्याकडे उपलब्ध असतात. त्यामुळे आत्ताच तुम्ही कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता, नाउमेद न होता अशा प्रकारचं कोणतंही पाऊल उचलू नका, ज्याच्यामुळे तुम्हाला स्वतःला वैयक्तिक, तुमच्या आईवडिलांना, तुमचे शिक्षक, तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमंडळी यांना कोणताही धक्का पोहोचेल. त्यामुळे अशी घटना करू नका.
या प्रकरणी जरीपटका पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे. अभ्यासाला घेऊन विद्यार्थ्यांचे डिप्रेशनमध्ये जाऊन असे पाऊल उचलले अतिशय चुकीचे आहेत. मात्र वाढत्या स्पर्धा आणि मुलांचे त्याला घेऊन वाढते टेन्शन बघता पालकांनी मुलांशी संवाद साधणे, त्यांच्या अडचणी समजून घेणे हे आवश्यक आहे, जेणेकरून मुलं असे टोकाचे पाऊल उचलणार नाहीत. अशाच अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.